पेट्रोल आणि डिझेलच्या वाढत्या किमती पाहून कंटाळा आलाय आणि त्यामुळे इलेक्ट्रिक गाड्यांच्या खरेदीकडे कल जातोय. पण इलेक्ट्रिक वाहनांच्या किमतीही एवढ्या आहेत की सर्वसामान्य नागरिक हैराण झालेत. अशातच वाहन खरेदी करणाऱ्यांसाठी एक आनंदाची बातमी आहे. इलेक्ट्रॉनिक व्हेकल धोरणाला राज्य सरकारकडून मान्यता मिळाली आहे. हा निर्णय राज्यातल्या सामान्य जनतेसाठी महत्त्वाचा ठरणार आहे, कारण या धोरणांतर्गत महाराष्ट्रातल्या नागरिकांना काही सवलती मिळणार आहेत. या सवलती ऐकल्यावर तुमचंही मन ई व्हेकलकडे वळू शकतं. त्यामुळे नेमक्या कोणत्या सवलती सरकार देतंय, ई व्हेकल घेणं आता कसं सोपं होणार आहे, समजून घेऊयात पुढील काहीच मिनिटात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी छाया आणि आपण पाहताय Mumbai Tak. महाराष्ट्राच्या नव्या इलेक्ट्रिक वाहन धोरणातून आता राज्यात ईव्ही खरेदी करताना ग्राहकांना दहा टक्के सवलत मिळणार आहे. यासाठी राज्य सरकारने धोरणात विशेष तरतूद केली आहे. या धोरणांतर्गत क्लीन मोबिलिटी ट्रान्झिशन मॉडेल राबवलं जाणार आहे. या धोरणांतर्गत राज्यात विक्री व नोंदणी झालेल्या सर्व इलेक्ट्रिक वाहनांना मोटार वाहन करातून तसंच नोंदणी प्रमाणपत्राच्या किंवा नूतनीकरण शुल्कातून माफी देण्यात आली आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे राज्य आणि राष्ट्रीय महामार्गावर प्रत्येक पंचवीस किलोमीटर अंतरावर इलेक्ट्रिक वाहनांसाठी चार्जिंग सुविधा उपलब्ध करून दिली जाणार आहे. याचबरोबर आता जर तुम्ही इलेक्ट्रिक वाहन खरेदी करण्याच्या विचारात असाल तर तुम्हाला शंभर टक्के लोन सुविधा सुद्धा मिळणार आहे. विशेष म्हणजे जर तुमच्याकडे इलेक्ट्रिक वाहन असेल तर महाराष्ट्रातल्या काही रस्त्यांवर तुम्हाला टोल भरण्याचीही गरज नाहीये. महाराष्ट्राच्या इलेक्ट्रिक वाहन धोरणानुसार ईव्ही वाहनांना टोलमधून संपूर्ण सूट देण्यात आली आहे. महाराष्ट्रातल्या काही रस्त्यांवर ईव्ही वाहनांसाठी एक रुपयाचाही टोल भरावा लागणार नाहीये. त्यामुळे हे समजून घेणं महत्त्वाचं आहे की कोणकोणत्या टोल नाक्यावर ई वाहनांना सूट असणार आहे. तर या धोरणांतर्गत मुंबई पुणे यशवंतराव चव्हाण द्रुतगती महामार्ग, अटल बिहारी वाजपेयी शिवडी न्हावा शेवा अटल सेतू, हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे महाराष्ट्र समृद्धी महामार्ग, ज्याला आपण समृद्धी महामार्ग म्हणतो, अशा या रस्त्यांवर प्रवास करणाऱ्या सर्व चारचाकी प्रवासी इलेक्ट्रिक वाहनांना व बसेसना टोल पूर्ण माफ करण्यात येणार आहे. तसेच सार्वजनिक बांधकाम विभागाच्या अखत्यारीतील अन्य राज्य व राष्ट्रीय महामार्गावर चारचाकी इलेक्ट्रिक वाहनांना पथकरात पन्नास टक्के इतकी सवलत देण्यात येणार आहे. याचबरोबर इलेक्ट्रिक वाहनांचा वापर मोठ्या प्रमाणावर वाढावा यासाठी वाहन खरेदीत दोन हजार तीस पर्यंत सवलत दिली जाणार आहे. इलेक्ट्रिक दुचाकी, तीनचाकी, चारचाकी, राज्य परिवहन उपक्रमाच्या बसेस, खाजगी, राज्य किंवा शहरी परिवहन उपक्रमांमधल्या बसेस यासाठी मूळ किमतीच्या दहा टक्के सवलत दिली जाणार आहे. तर इलेक्ट्रिक तीन चाकी मालवाहू वाहने, चारचाकी, चारचाकी हलके मालवाहू वाहने, चारचाकी मालवाहू वाहने तसेच शेतीसाठीचे electric tractor आणि कापणी यंत्र वाहनांसाठी मूळ किमतीच्या पंधरा टक्के सवलत दिली जाणार आहे. तर पेट्रोल डिझेलच्या गाड्यांमुळे होणारं प्रदूषण कंट्रोलमध्ये आणणं हे सुद्धा यामागचं उद्दिष्ट आहे. इंधनावर चालणारी पारंपरिक वाहनं मोठ्या प्रमाणात प्रदूषण करतात, त्यातून वायू प्रदूषण, श्वसनाचे आजार आणि पर्यावरणाचा ऱ्हास होतो. ईव्ही वाहन मात्र अशा कोणत्याही प्रदूषणास कारणीभूत ठरत नाहीत. त्यामुळे ईव्ही धोरणांमुळे मोठ्या प्रमाणात हरितगृह वायूंमध्ये घट होणार आहे. विशेषतः शहरांमध्ये शुद्ध हवा, आरोग्यपूर्ण जीवनशैली आणि पर्यावरण संतुलन राखण्यासाठी हे धोरण मोलाचं ठरणार आहे.
हे धोरण महाराष्ट्राला हरित राज्य बनवण्याच्या दिशेने एक भक्कम पाऊल असल्याचं बोललं जात आहे. ईव्ही धोरणाची अंमलबजावणी लगेचच सुरू झाली आहे. महाराष्ट्रातल्या सर्व आर टी ओ कार्यालये, वाहन डीलर्स आणि बँका यांना शासनाकडून सूचना पाठवण्यात आलेल्या आहेत. ईव्ही खरेदीसाठी ग्राहकाने आधार कार्ड, उत्पन्नाचा पुरावा, पत्त्याचा पुरावा आणि वाहन डीलरचं कोटेशन सादर करावं लागणार आहे. पात्र ग्राहकांना त्वरित कर्ज सुविधा देखील मिळणार आहे. परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी ईव्ही धोरणावर प्रतिक्रिया देताना सांगितलंय की राज्याचं आर्थिक नुकसान सहन करूनही ईव्ही धोरण पूर्ण ताकदीनं राबवणार आहोत. हे धोरण फक्त वाहन विक्रीचं नव्हे तर भविष्यातील महाराष्ट्राचं आरोग्य आणि पर्यावरण सुरक्षित ठेवण्याचं ध्येय आहे. ईव्ही धोरणाला पूर्ण पाठिंबा देत त्यांनी ईव्ही खरेदी करणाऱ्यांना शासनाकडून सर्वतोपरी मदत मिळेल अशी ग्वाहीही दिली आहे. या धोरणामुळे इलेक्ट्रिक वाहनांचं उत्पादन आणि वापरास मोठ्या प्रमाणावर चालना मिळणार आहे. चार्जिंग विषयक पायाभूत सुविधांचा विस्तार करून आणि पर्यावरणीय शाश्वतता, आर्थिक वाढ व ऊर्जा सुरक्षिततेमध्ये योगदान देणाऱ्या शाश्वत आणि नाविन्यपूर्ण परिवहन उपाययोजनांना प्रोत्साहन दिलं जाणार आहे. मात्र तुम्हाला ई व्हेकलवरच्या या सवलतींविषयी काय वाटतं आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि Mumbai तकला जर आपण नवीन असाल तर Mumbai Tak चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.